निश्चित काशनाथ बोंद्रे ज्यांनी ज्यां ज्यावेळेस त्यांची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस संतोष पाटील असेल, प्रीतीताई असेल, यांची उमेदवारी ज्यावेळेस जाहीर झाली, अतिशय सुसंस्कृत व सर्वसामान्य तळागाळातील उमेदवार हे आम्ही या प्रभागात दिले आणि प्रभागातील हे दोघंजण नवयुवक असताना यांनी एक संकल्पना व्यक्त केली की आम्ही आदर्श गाव गाव असतं तसा आमचा आदर्श प्रभाग राहील. चिखली हे गाव सुसंस्कृत व एक चांगलं विचाराचं राजकारण या चिखली शहरात होत होतं आणि या याच्यातून आदर्श प्रभाग कसा निर्माण करायची ही संकल्पना आमच्या दोन्ही उमेदवारांकडून आली. निश्चित आदर्श प्रभाग हे निर्माण करतीलच, परंतु या ठिकाणी एक चांगलं सुसंस्कृत वातावरण, एक धार्मिक वातावरण निर्माण करून लोकांना, नवयुवकांना शिक्षणाकडे आकर्षित करण्याचा संकल्प आमच्या दोन्ही नगरसेवकांचा निश्चित असणारच आहे. आणि स्वच्छ, सुंदर व सुसंस्कृत आदर्श प्रभाग निर्माण करून एक राज्यात या प्रभागाची ओळख निश्चित निर्माण करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. या प्रभागातील नागरिकांना पुनश्च एकदा आवाहन करतो की त्यांनी पुन्हा या, या नगरसेवकांसाठी व अध्यक्षांसाठी काशनाथ आप्पा, आमच्या प्रीतीताई व आमचे संतोष पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे ही विनंती करतो. असाच प्रतिसाद.
आपण संत गजानन महाराजांचे भक्त आहात आणि गजानन महाराजांचं दर्शन घेऊन या प्रभागामध्ये आपण सुरुवात केलेली आहे प्रचाराला, काय सांगाल?
आमची सुसंस्कृती जी आहे की देवाचं दर्शन घेऊनच नवीन कार्य चालू करायचं. रेणुका माताच्या चरणी नतमस्तक होत असतो, राजुरेश्वराच्या नतमस्तक चरणी होत असतो आणि गजानन महाराजांच्या नतमस्तक चरणी होऊन आम्ही आमच्या कार्याची सुरुवात करत असतो. त्यात भागा ह्याच्यातील हा भाग आहे. तसंच आम्ही खैरुशा बाबाला देखील जाऊन या प्रचाराची आमची सुरुवात केलेली आहे. निश्चित आम्ही एक देवधार्मिक आणि सुसंस्कृत व निरपेक्ष व द्वेषमुक्त चिखली करायचं, कोणतेही नागरिकांवर दबावतंत्र न करता हा प्रचार चालू आहे. आमचा हाच उद्देश आहे की चिखलीची सुसंस्कृती वाचवावी व एक आपलं चांगलं राजकारण, सुसंस्कृत राजकारण चिखली शहराला द्यायची ती ओळख पुन्हा निर्माण करायचं आहे, जी मागच्या पाच सहा वर्षामध्ये लोप पावत आहे.